10वी झाली, आता दुकान टाकतो. 12वी झाली, आत्ता व्यवसाय करतो. अरे भावा, शिक्षण म्हणजे फक्त शाळा नाही, तर शिक्षण म्हणजे स्वतःचे भविष्य घडवण्याचा एक हत्यार आहे. थांब थोडं, जरा धीर धर, आधी शिक, समजून घे. आयुष्य म्हणजे स्पर्धा आहे, फक्त नफ्या तोट्याची नाही, तर ज्ञान, अनुभव आणि योग्य निर्णय घेण्याची. जर तुला वाटत असेल व्यवसाय करावा, छान आहे, पण व्यवसाय म्हणजे काय? फक्त माल घेऊन विकायचं का? तर नाही. व्यवसाय म्हणजे ग्राहक समजणे, बाजार समजणे, नफा तोटा मोजणे आणि स्पर्धा ओळखणे. आणि हे सर्व शिकण्यासाठी शिक्षण हे खूप गरजेचे आहे. तर माझ्या मित्राचा एक उदाहरण देऊन तुला समजवण्याचा प्रयत्न करतो, काय वाटते ते बघ. सागर नावाचा हा माझा मित्र, ज्याने 10वी नंतर दुकान मोठ्या जोरात सुरू केलं. सुरुवातीला सर्व काही ठीक चाललं होतं. हळूहळू चुका होऊ लागल्या, कारण त्याला हिशोब जमायचा नाही, ग्राहकाशी नीट बोलता येत नाही, शिवाय मार्केटिंगही करता येत नसल्यामुळे ते दुकान बुडालं. या उलट विशाल हा माझाच मित्र, याने आपले शिक्षण पूर्ण करून डिजिटल मार्केटिंग शिकला, मग ऑनलाईन व्यवसाय सुरू केला. काही महिन्यातच चांगली कमाई सुरू झाली, तर चांगल्या एका व्यावसायिक टप्प्यावर जाऊन तो बसला. यामध्ये फरक कुठे पडला लक्षात येत आहे का तुझ्या? तर शिक्षणातच. म्हणून सांगतो, शिक्षण थांबवू नको. व्यवसाय करणार असाल तरी शिक्षण तुम्हाला बुद्धी देतं आणि नोकरी करणार असाल तरी शिक्षण संघर्ष सहन करण्याची ताकद देत असतं. आजचं शिक्षण हे उद्याचं आयुष्य ठरवतं. 10वी 12वी नंतर थांबू नका, शिका, समजा, विचार करा आणि मग ठाम निर्णय घ्या. कारण शिक्षण नसेल तर तुमचा यश फक्त नशिबावर राहील आणि शिक्षण असेल तर ते तुमच्या हातात असेल. लक्षात ठेवा, स्वप्न मोठं असावं, पण त्यासाठी मेहनत अजून मोठी असली पाहिजे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि Marathi Mitra या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण अशाच प्रकारचे माहितीपूर्ण, प्रेरणादायी आणि व्यवसाय मार्गदर्शनाचे व्हिडिओ मी दर आठवड्याला तुमच्यासाठी घेऊन येतो. धन्यवाद. तुमच्या उज्ज्वल भविष्यासाठी मनपूर्वक हार्दिक शुभेच्छा.